नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचं पत्र हे आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी लिहिलेलं आहे कौशल्य विभागाला, त्यासोबतच माननीय जिल्हाधिकारी महोदयांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना, जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयांना आणि गट विकास अधिकारी यांना. तर यांचं काय म्हणणं आहे ते आपण बघूयात की त्यांचं असं म्हणणं आहे की फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं जे पूर्ण पेमेंट आहे एका महिन्याचं, तर ते विद्यावेतन जे आहे ते मुख्यमंत्री सहायता निधीसाठी वर्ग करण्यासंदर्भामध्ये त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जे आपले प्रशिक्षणार्थी बांधव आहेत ज्यांनी असं म्हटलेलं आहे त्यांचं नाव आहे शिवसांब गुरुबस स्वामी, जे प्रशिक्षणार्थी आहेत, ग्रामपंचायत सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत, ग्रामपंचायत कार्या कार्यालय औसा तालुक्यामधले, जिल्हा लातूर. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी अर्ज सविनय अर्ज सादर करतो की राज्यामध्ये अनेक ठिकठिकाणी गंभीर स्वरूपाची अतिवृष्टी आणि ढगफुटी झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि या प्रकारची गंभीर परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपत्तीच्या निवारणाकरता राज्य शासनामार्फत विविध योजनांसाठी राज्य शासनाला छोटीशी मदत करण्याची माझी इच्छा आहे आणि म्हणून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं एका महिन्याचं संपूर्ण विद्यावेतन हे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये तात्काळ कप कपात करून घेण्याची विनंती त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे आणि तशी सहमतीसुद्धा दर्शवलेली आहे. आणि या संदर्भामध्ये त्यांनी अर्जसुद्धा केलेला आहे आणि ही माहिती लेखी स्वरूपामध्ये कळवण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही माहिती त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्यासोबतच त्यांचे सचिव, उपमुख्यमंत्री महोदय, उपायुक्त कार्यालय संभाजीनगर यांना दिलेली आहे. आणि साहजिकच अशा प्रकारचं हे पत्र दिल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की त्या ठिकाणी अशा प्रकारच्या पत्राचं पुन्हा उत्तरसुद्धा येत असतं. त्यामुळे हे अतिशय चांगला निर्णय यांनी घेतलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही की फेब्रुवारीचं विद्यावेतन तसंसुद्धा जमा करण्यामध्ये टाळाटाळ होत होती, मात्र अशा पद्धतीने आता लिहून दिल्याच्या नंतर निश्चितच जे फेब्रुवारी महिन्याचं जे विद्यावेतन आहे तर ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग होईल आणि मग ही जी मदत आहे ती आपल्या नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना याचा फायदा होऊ शकतो. हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो विद्यार्थी मित्रांनो, हे आम्हाला कमेंट करून तुम्ही कळवू शकता. खूप खूप धन्यवाद.